नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर आज व्हिडिओची सुरुवात करत आहे मी, because Rahul गेलेला आहे बाहेर काही कामासाठी. पण मी काहीतरी ऑर्डर केलं होतं दिवाळीसाठी राहुलसाठी, सरप्राईज आहे ते ॲक्च्युली. म्हणजे त्याच्याकडून मी इनडायरेक्टली ना हिंट घेतली होती की त्याला काय हवंय किंवा म्हणजे कसं आहे, कारण की मला त्याच्याबद्दल काहीच नॉलेज नाही आहे. सो हे सगळं मी केलंय, तर मी तुम्हाला आज ओपन त्याच्यासमोरच करणार आहे. तो थोडा बाहेर गेलाय, पण आल्यावर आपण ते सगळं ओपन करू. इव्हन जे पण दिवाळी गिफ्ट्स मिळाले होते मला ते पण ओपन करणार आहे मी या व्हिडिओमध्ये. तर तो त्याच्या आधी राहुल याच्या आधी मला दिवा लावायचा आहे, because already seven thirty झालेले आहेत. तर मी आधी दिवा लावून घेते, कारण की घरामध्ये फ्रेग्रन्स आणि ते मला खूप जास्त आवडतं. तर बघा, हा सुंदर असा देवारा आहे, तुम्ही बघू शकता. ऑइल वगैरे टाकून मी ऑलरेडी दिवा लावलाय. मी अशा काहीतरी पणती आहेत ना त्याच्यामध्ये घरात म्हणजे खूप छान आहे, ज्याच्याने ना गरम सुद्धा होत नाही. तर मी ना नॉर्मली काय करते की ह्याच्यामध्ये एक ताटली छोटी येते ना धूप सोबत, ती ठेवते आणि त्याच्यात लावते आणि घराच्या वेगवेगळ्या कॉर्नर्स मध्ये ठेवते, ज्याच्याने घरामध्ये ना धुपाचा खूप छान असा स्मेल येतो. माझ्याकडे ऍक्च्युली असे दोन आहेत. सो एक हॉलमध्ये, एक बेडरूम मध्ये आणि एक याच्यामध्ये मी देवाऱ्यासाठी केलेला आहे, ज्याच्यातून असं धूप बाहेर येईल. सो हे तीन आहे, त्याच्यात मी तीन धूप आता लावते. दाखवते कोण आलंय. <laughs> ज्या कामासाठी पाठवलेलं आहे बघा, आलेला आहे इस्त्रीचे कपडे घेऊन. ही सगळी बाहेरची कामं राहुलची आहेत. तर आलेला आहे कपडे घेऊन. Thank you.
धन्यवाद धन्यवाद मित्रांनो. मला माहितीच नव्हतं पूजाने व्हिडिओ चालू केले, मला अचानक वाव केलं, वाव.
मी सगळं काढून पण ठेवले ज्याची व्हिडिओ बनवायची आहे.
हो वा, गिफ्ट वा, छान छान छान. मी आलो घेऊन.
हे बघा, ह्याच्यामध्ये मी बोलले ना, ह्या पणत्यांमध्ये असं काहीतरी हे ठेवून, म्हणजे ते गरम किंवा डाग नाही पडणार त्याच्यात असं. हे बघा, असे तिन्हीच्या तिन्ही खूप छान वाटेल घरात. स्मेल पण इतकं ऑसम आहे ना यांचा. हे रिसेंटली मला डीमार्ट मध्ये मिळाले, तर दिवाळीच्या निमित्ताने मी घेऊन आले. तर आता आम्ही ओपन करतोय. आता पूजा वगैरे करून झालेली आहे घरात माझी, आणि तुम्हाला मे बी दिसत पण असेल दूर दूर, तर ते धुपाचं आहे.
हा,
आणि आता आम्ही ओपन करतोय की
आणि त्याची त्याची स्मेल पण सुंदर येते. आणि आता पूजाला काय काय किती सारे गिफ्ट भेटलेत ऑफिस मधनं, नंतर तिच्या.
खूप सुंदर. नाही म्हणजे एवढे नाहीये, मी माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर पण केले, मी तुम्हाला नक्की दाखवते.
हा
सगळे पार्सल एकत्रच आहे म्हणून
ओके, मला वाटलं ते गिफ्ट वगैरे आलेत की काय, मी आत्ताच बघितले.
नाही,
<laughs> ओके ओके, ठीक आहे.
माझ्यासाठी ऑर्डर केले.
ऑलराईट,
पहिले काय ओपन करूया.
पहिले हा बॉक्सच ओपन कर, दिवाळी याच्यावर लिहिलंय तेवढा.
तर हे मला माझ्या ऑफिसकडून दिवाळी गिफ्ट मिळालं होतं.
आणि आता रुही नाही म्हणून आम्ही ते ओपन करतोय खरं तर नाही त्यांनी काहीच करून नसतं दिलं.
ती काहीच करून नाही देत आम्हाला. तरी अशी काहीतरी अशी काहीतरी पॅकेजिंग आहे या बॉक्सची.
वा, छान आहे ब्लॅक.
ब्लॅक मला पण आवडली नॉट. आणि त्याच्यामध्ये असं कार्ड आहे.
ओ ग्रीटिंग्स.
हा म्हणजे ग्रीटिंग असं नाही, म्हणजे मेसेज दिलाय दिवाळीचा.
ओके, हा I think brand आहे वाटतं.
ब्रँड आहे एक
पोकीची, पोकीची कडून ब्रँड आहे त्यांच्या, काहीतरी असेल वाटतं काहीतरी गोष्ट.
पोपची.
पोकची, सॉरी पोकची, पोकीची नाही पोकची.
त्याच्यामध्ये एक कॅन्डल आली अशी घुंगरूवाली, सुंदर आहे.
वा
हे असं पॅकेजिंग करून त्यांनी त्याच्यात हे
A few moments later.
वा, छान ग.
वाव, ह्याच्यात काही नाही आता, हे सगळं जस्ट तसं रॅप आहे.
<laughs>
पण हे बघा किती सुंदर असं बुद्धाचं हे दिलेलं आहे, लोकरने पूर्ण विणलेलं आहे ते.
विणलेलं आहे, मस्त आहे.
आणि त्याच्यासोबत पकड, आणि त्याच्यासोबत एक असा लोटस आहे मल्टी कलरचे असे लेयर्स वाला, खूप सुंदर वाटतंय.
वाव,
सी
म्हणजे हे समोर ठेवायचं असं आणि त्याच्या समोर हे ठेवायचं का?
नाही नाही
तू बघितलंयस का हे पहिले पण?
मी पाहिलं, म्हणजे एक कोणीतरी ओपन केलं होतं तिथे, त्यावेळेस मी पाहिलं की कसं आहे हे असं फ्लावर.
हम्म. ओके, मग तुला माहिती नव्हतं का याच्यात हे ते म्हणजे प्रत्येकाला सेम दिले माहित नाही ना?
म्हणजे मला हे नाही माहित सगळ्यांना सेम असंच दिलंय ते
राईट, हा
नक्की, किंवा त्याचा ते ज्याचं ओपन
ते दिसणार नाही ते बाळा, म्हणून ते वरती ठेव.
हा, तर ह्याच्यावर असं फ्लावर आणि मग हे असं समोर ही कॅन्डल असं अशा प्रकारे याचं सेटअप आहे.
वा,
आणि सांगा किती सुंदर वाटतंय. सी मला तर खूप आवडलं हे.
हो खूप सुंदर वाटतंय. येस, खरंच छान आहे, मस्त आहे.
तर नेक्स्ट आहे हे. तर ह्याचा रॅपर रुहीने फाडलेला आहे, तिला बघायचं होतं काय आहे, ती अजिबात ऐकत नाही.
<laughs> बरोबर,
तर हे आहे जे मला ऍक्च्युली जिथून मी एल आय सी काढली आहे, खूप वर्ष एल आय सी आहे माझी, तर ते मला दरवर्षी हे गिफ्ट म्हणून पाठवतात.
चांगले आहे बाबा हिचे एल I C वाले.
तर ते आहे,
आमच्या एल I C वाले काहीच देत नाही बाबा. ह्यांच्या दरवर्षी येतं, गेल्या वर्षी पण आलेलं, या वर्षी पण आलंय. आणि ते माझ्यासाठी आणि रुहीसाठी पण खास चांगलं आहे.
सगळेच खातात म्हणजे
सगळंच खातात, पण आम्ही जास्त खातो, तिच्या लक्षात नाही राहत.
काय, हा म्हणजे खायचं लक्षात नाही राहत.
हा, मग तू ड्रायफ्रूट कधी खाते? हा, ड्रायफ्रूट नाही खात ना ती.
त्यानंतर मी हे थोडंसं माझ्यासाठी आय मेकअप मागवलं होतं, वेगळा ब्रँड आहे थोडासा.
ओके, थांबा मी तुम्हाला ते जवळ करून आणून दाखवतो. आता तुम्हाला फ्रंट अँगलनी दाखवतोय बुद्धांचा. आणि हे मस्त की पुढे कॅन्डल दिली आहे, असं फ्रंटला ठेवू शकता तुम्ही कुठे पण. आणि पूजा आता अनबॉक्स करते, तिने काहीतरी I I मेकअपसाठी काहीतरी मागवलेलं.
अरे किती हार्ड पॅकेजिंग आहे,
<laughs> रिॲक्शन बघा तिची.
आहे की नाही काय
अरे बापरे, खरंच
की याच्यात दिलंय हे काय पेपर.
एवढं नक्की काय मागवलंयस तू?
अरे एवढं काहीच नाही, हे बघ मिळालं.
ओके, ओ
अच्छा, त्यांनी ते हे नको व्हायला म्हणून तसा पेपर दिलाय. तर मी ना हे फर्स्ट टाइम जस्ट हर्बचं मस्कारा, लायनर आणि काजल असा हा कॉम्बो होता, तर ते मी ऑर्डर केलंय फर्स्ट टाइम.
हा हो वाव
मी हा ब्रँड कधी यूज नव्हता केला, बट ऑफर पण होती आणि मी पाहिलं होतं की बघूया यूज करून. माझ्या फ्रेंडने मला सांगितलं होतं चांगलं आहे, त्यामुळे हा कॉम्बो मला चांगल्या रिझनेबल रेटमध्ये मिळाला म्हणून मी ऑर्डर केलाय.
हम्म नाईस. जस्ट हब eyeliner and mascara. आणि हे काय आहे? पेन्सिल, काजल. अरे उलटी ठेवली आहे. छान यार, स्ट्रोक मस्त आहे.
स्ट्रोक चांगला आलाय, डार्क.
आणि तू तर बाबा लायनर आणि स्ट्रोक एकदम प्रॉपर करतेस. ओके, आणि हे तिसरं काय आहे?
तर हे राहुल तू ओपन कर, तुझ्यासाठी आणले काहीतरी, गेस कर.
काय असणार? <laughs> पूजा, ह्याच्यावर नाव दिले, त्याच्यावरनं कळालं मला.
अरे यार,
मला बोलते गेस कर, मी वरचा फोटो पण नाही बघितला. त्याच्यावरती बघा Pull-Up Bar म्हणून लिहिलाय. तिला मी दिवाळीत बोललेलो पूजा असं काहीतरी ऑर्डर करूया, कारण की घरच्या घरी वर्कआउट पण होईल थोडा थोडा आणि रुहीला पण थोडी सवय लागेल त्याची. तिला आठ आठ
ऍक्च्युली आम्हाला घरामध्ये असं छोटंसं जिम सेटअप करायचं जिथे पॉसिबल आहे तिथे, कारण की प्रत्येक वेळेला टाइम नाही मिळत जिमला जायला, तर असं घरीच एक्सरसाइज करता आली तर ती बेटरच आहे ना, म्हणून तर मी स्टार्ट केलं होतं एक ह्याच्यापासून, जे राहुलला खूप दिवसांपासून हवं होतं.
राईट, तेव्हा याच्यावरती प्रॉपर दिसतं असं. वन साइडच ओपन करतो, कारण की I think Pull-Up Bar म्हणजे सरळ स्ट्रेट असेल ना ते.
हम्म,
हो हो वा,
धूरमुळे बघ कसं सगळं जाणार.
हा सगळं धुळीचं. I think हे पॅकिंग ही वाटतं एक एक साईडची.
हम्म
निकल जा मेरे भाई. वा मजबूत आहे यार, हेवी आहे.
हम्म
ओके, दोन पॅडिंग आहे अजून. नाही एवढंच आहे.
एवढंच आहे,
हा एवढंच आहे. ऍडजस्टेबल आहेत ना ते?
पाडू नकोस राहुल,
अजिबात नाही, एकदम पण पाडत बिडत नाही मी काय. फक्त असं ओपन केलंय.
आणि खाली नको टाकूस प्लीज, इथे वर ठेव सोफ्यावर, त्या हवेने सगळे वर होतं मग.
नाही नाही नाही, हे बाजूचं ठेवतोय. हे हे I think साईडचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा Pull-Up Bar आहे.
अरे मध्ये ग्रीन काहीतरी
हा इथे मेजरमेंट दिली, म्हणजे वाकडा तिकडा लागला पाहिजे ना, sorry level level दिली, म्हणजे क्रॉस वगैरे लागला नाही पाहिजे ना, प्रॉपर स्ट्रेट लावायचा.
level level measurement मेजरमेंट.
ओके, आणि I think हे आहे त्याचं मॅन्युअल.
हम्म वाव, मस्त आलंय गाईड.
तर आम्ही मॅन्युअल बघतो आणि तुम्हाला लावून पण दाखवतो तो.
हम्म
ओके, thank you बायको. <laughs> हो आवडलं, मस्त आहे.
आवडलं ना बस.
याची ग्रीप पण चांगली आहे. फक्त आता बघायचं की ते मोठं कसं होतं.
हम्म हे बघा, राहुलला जमतच नाही आहे, खूप ट्राय केले, वाकडं तिकडं लावून फक्त जस्ट ठेवलंय. आता मी युट्यूबवर व्हिडिओ बघणार आहे कसं इन्स्टॉल करायचं. काय राहुल?
नाही तर काय, किती वेळ झाला मी करतोय ट्राय, होतं नव्हतं, घाम आला मला.
दमला, मूड खराब झाला. <laughs>
हा मित्रांनो, दिसतं तेवढं सोपं नाहीये, खूप मेहनत लागली यार त्याला. मला असं वाटलं आत्ता लागेल असं सेट बीट करून. हे माझं झाली अवस्था विचित्र, आणि पूजाचं पण हात दुखवलं मी त्याच्यामध्ये. बघा इथं बघा काय चाललंय.
तुटणार नाही ना, मला भीती वाटते.
नाही तुटणार का? टाक वजन टाक.
बापरे राहुल, तर फिरतोय का असा?
अरे ते स्प्रिंगचा आवाज आहे, स्प्रिंगचा आवाज आहे.
भीती वाटते यार मला.
<laughs> नको करतो, मी करतो. तर आता सध्या आम्ही खाली लावलंय, कारण की मी वरती लावणार आहे हा, पण दिसण्यासाठी प्रॉपर खाली लावलाय मी तो. ओके, हे बघा, हे नॉर्मल मी असं हे करतो. एवढा खाली गेलो मी, बापरे. आणि
अरे ह्याच्यासाठी कळलं ना कसं राहुल ऍक्च्युली रॉंग वे ने करत होता.
हा आणि बघ माझी हाईटच्या बघ. हा, ते युट्यूब वरती बघितलं होते, समजलं एक्झॅक्ट कसं हे करायचं ते. नाही तर आज नसताच लागला हा. मी रिटर्न करायला सांगितलं असं वैतागून.
रोही रोही खूप खुश होणार लटकून लटकून.
<laughs> हो, लटकून. मित्रांनो, वर्कआउट आणि एक्सरसाइज केली पाहिजे खरंच. माझे लावताना मी आता फक्त पाच पुलअप्स मारले ह्याच्या अगोदर, आणि आता तीन, तर माझा श्वास गेला यार, एवढी अवस्था खराब झाली. मेन गोष्ट आजारी होता ना, त्याच्यामुळे जास्त जरा त्रास झाला मला, बाकी काय नाही. खूप चांगलं आहे, फक्त एवढं ते भीती वाटते, ते कचकच आवाज येतो ना ते रबरमधनं, अजून एवढं पॅक नसतं बसलेलं, त्याच्यामुळे भीती वाटते थोडी, बाकी काय नाही. बाकी मस्त आहे प्रोडक्ट, मस्त आहे.
पडलं तर तोंडावर पडेल.
आणि पडलं तर तोंडावरती पडेल. माझी तरी हाईट आहे खाली, एवढं काय नाही वाटणार, पण कमी हाईट असेल आणि त्यांनी कोणी वरती गेलं ना भाई टेबल वगैरे घेऊन, तर अवस्था खराब आहे त्याची. बघा, हिला अजिबात धीर नाही आहे, लगेच प्रोडक्ट ओपन करून मोकळी.
ट्राय करायला हवे ना.
बापरे, म्हणजे रात्री घाबरवू नको मला.
ए गप्प
<laughs> नाही समजायचं बाजूला कोण झोपलंय.
घाबरवत नाही.
हिचं चालूच राहील, ही काय थांबणार नाही आज बाबा ते लावल्याशिवाय. तर मित्रांनो, I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज, मी बोलतोय तो प्रोडक्ट दाखवते. मित्रांनो, I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.